खरं म्हणजे पाऊस पडून गेलेला आहे आणि करवंदाच्या जाळीकडे आपण आलेलो आहोत, पण करवंद तशी फारशी आपल्याला इथं दिसणार नाहीत कारण नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. पण इथं आपल्याला काही करवंद दिसतात. इथं छोटी छोटी झाडं झुडपं अशी तुम्हाला जी दिसत असतील ती करवंदाची जाळी आहे. जाळी म्हणजे काय, तर एका ठिकाणी सात आठ झाडं असतात आणि अशी करवंद तिथं लागतात. तर इथं आपल्याला काही करवंद बघायला मिळतील. तर झाडाला अशी करवंद लागतात. हे आहे करवंदाचं झाड आणि याला तुम्ही नाशिकची काळी मैना म्हणून पण ओळखता. आपल्या इकडे काळी मैना असा शब्द वापर केला जातो. ही करवंद छान टोपल्यांमध्ये घालून विकली जातात. ही आत्ता कच्ची आहेत, अतिशय काळी झाली की ती पिकतात. इथं आपल्याला बघा ही करवंदाची जाळी दिसेल आणि इथं आपल्याला एकच पिकलेलं करवंद दिसतंय, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर अशा पद्धतीनं ही करवंद काळी होतात आणि मग ती तोडली जातात. या करवंदाच्या जाळीला भरपूर करवंद येतात. मी नेहमी या ठिकाणी आले की याच जाळीवर करवंद खायला येते, पण यावर्षी तीन तारखेपासून आजपर्यंत सतत मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळं आपल्याला करवंदाचं प्रमाण तसं थोडंच पाहायला मिळेल. पण अशा पद्धतीनं ही जाळी असते आणि भरभरून इथं करवंद येतात. बघा किती सुंदर दिसतात करवंद. आणि आपल्याला माहिती असेल काही लोक या करवंदाचं लोणचं सुद्धा घालतात. आता अशा प्रकारची जी लाल आणि काळी करवंद जी असतात त्याचं लोणचं घातलं जातं. आता हे लोणचं जसं आपण मिरचीचं घालतो त्याच पद्धतीनं करवंदाचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीच्या या जाळ्या आहेत तिकडं. इथे एक समोर जे मोठे जाळी दिसते ती सुद्धा करवंदाचीच आहे. आणि या ठिकाणी खाली अशा पद्धतीनं तुम्हाला करवंदाची झाडं दिसतील, पळसाची झाडं दिसतील. यात तुम्हाला आळीव नावाचा नाशिक भागातील एक प्रकार आहे फळाचा, तो सुद्धा बघायला मिळेल. इथं बघा आपण करवंदाची जाळी बघू शकता. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. इथे एक मोठं झुडूप आहे आणि इथं बघा छान मोठी करवंद लागलेली आहेत. अजून काही दिवसांनी ती पिकतील. तर अशी जी करवंद आपल्याला पाहायला मिळतात, हे बघा हा करवंदाचा जो गुच्छ आहे, अशी जी करवंद आहेत याचे लोणचं सुद्धा छान लागतं खायला. आता ही करवंद पिकायची आहेत. इथं मोठी काही करवंद पिकलेली आपल्याला दिसतात बघा, हे बघा. तर आपण ही तोडून घेऊयात आता.
अरे एक पडलं खाली. ओहो, म्हणतात ना रसदार फळाला काटेरी झुडूप आणि काटेरी संरक्षण, तर त्याच पद्धतीनं काटा टोचला माझ्या हाताला, पण काय हरकत नाही. करवंद खायची म्हटल्यानंतर तेवढं काही सहन करावंच लागेल. इथं छोटी छोटी करवंद फार पिकलेली आहेत बघा. वा, सुंदर दिसतायत. झाडाची तोडून प्रत्यक्षात करवंद खाणं म्हणजे हा एक वेगळाच आनंद असतो आणि अशा जाळ्यांमध्ये ती करवंद तोडणं फार सुखद आणि छान अनुभव.